गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली येथे सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत नारायण चिंचोली ते बाबळगाव रस्ता सुधारणा करणे 80 लाख व आमदार बबनदादा शिंदे यांच्या स्थानिक विकास निधीतून अण्णाभाऊ साठे नगर येथे समाज मंदिर बांधणे 10 लाख या विकास कामांचा शुभारंभ आज सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. रणजितसिंह शिंदे यांचं आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं लक्ष्मण धनवडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे यांनी भूषवलं. यावेळी बोलताना रणजितसिंह शिंदे म्हणाले की या भागातील विकास कामांसाठी कधीही निधी कमी पडू दिला नाही आणि पुढेही कमी पडू देणार नाही. या गावांनी सदैव पाठबळ दिल्यानं विकास कामांना निधी दिलाच पाहिजे अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तर रोपळे रस्त्यासाठी देखील लवकरात लवकर निधी देऊ अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी बोलताना लक्ष्मण धनवडे यांनी विविध विकास कामांसाठी भरघोस निधी मिळत असल्याबद्दल आभार मानत आणखी काही विकास कामांसाठी निधी मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली. तर यावेळी बोलताना लक्ष्मण धनवडे यांनी विविध विकास कामांसाठी भरघोस निधी मिळत असल्याबद्दल आभार मानत आणखी काही विकास कामांसाठी निधी मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी नितीन मस्के, परमेश्वर मस्के, सौदागर गुंड, अरुण हिंगमिरे, विजय पाटील, हरिभाऊ माने, भीमा माने, युवराज कोळेकर, तुकाराम मस्के, ज्ञानेश्वर बर्डे, बापू वसेकर, विठ्ठल माने, बळवंत धनवडे, भानुदास गाजरे, अभिजित कोले, मुकुंद घाडगे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि हे काम आता थोरबोलेंना मिळालेलं आहे. सर्वात आधी माझी थोरबोलेंना विनंती आहे की रस्त्याची क्वालिटी तेवढी चांगली करा, कारण काय आहे, गेल्या अनेक वर्ष मला वाटतं रस्ताच झालेला नाही. आणि ह्या रस्त्याचा सुद्धा किस्सा असा आहे, नेमका आम्ही बजेटच्या याद्या करत होतो, म्हणजे मी बसलेलो होतो आणि मतदारसंघातले कुठले रस्ते खराब आहेत, आता गावाला जोडणारे रस्त्याला आम्ही प्रामुख्याने प्राधान्य देतो. आता तुमचं गाव तर हायवेनी जोडलेलं आहे, आणि नेमकं <clears throat> कागदे का हराळे वस्तीचा कुठला तर रस्ता झालेला होता आणि धनवडे तात्याचा फोन आलता किंवा तुम्ही हराळे वस्तीला निधी दिलाय, देण्याबद्दल काय आमची अडचण नाही, पण आमचा बाबळगाव रस्त्याला सुद्धा निधी द्यावा कशात ना कशात. नेमका आम्ही याद्या करत होतो, त्याच्यात लिहून टाकलं 1 कोटी रुपये नारायण चिंचोली ते बाबळगाव रस्त्याला. आणि त्या आठवडाभरात तर मंजुरी आली, मी पुन्हा सांगितलं सुद्धा, पेपरला आलं आणि आज त्याचं टेंडर होऊन आज भूमिपूजन पार पडतंय. खरं तर कालच आपण उद्घाटन करणार होतो आजनसोंड, नारायण चिंचोली आणि ईश्वर वाठार तिन्ही रस्त्याचे, पण काय कारणास्तव मला अर्जंट दिल्लीला जावं लागल्यामुळं ते कार्यक्रम कॅन्सल केलता आणि कामं आचारसंहितेच्या आधी सुरू झाली पाहिजेत, त्यामुळं आपण काही गडबडीनं लगेच आज उद्घाटन घेतलं. ह्याच्याबरोबर नारायण चिंचोलीमध्ये देवस्थानासाठी असेल, गावाच्या विकासासाठी असेल, आदरणीय दादांच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस काय तुम्ही सगळ्यांनी मागणी केली त्या त्यावेळेस सातत्याने मदत करण्याची भूमिका राहिली, तशीच भूमिका पुढच्या कालावधीत सुद्धा राहणार आहे. आणि आपण जी रोपळे रस्त्याची मागणी केली ती आता पुढच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आपण रस्त्याचं नियोजन करू त्यावेळेस सुद्धा आपण रोपळे रस्त्याला काही ना काही निधी मंजूर करू, जेणेकरून नारायण चिंचोलीतल्या वाड्या वस्त्या जी काय राहणारी लोकं त्या रस्त्याला राहतात त्या लोकांना सोयीचं होईल. गाव जरी एकदम जोडता आलं नाही, आता बाबळगावचा रस्ता थोडा जास्त आहे, परंतु पहिल्या टप्प्यात 2 किलोमीटर आता 1 कोटी रुपये दिलेले आहेत, त्यातनं GST वजा जाऊन 80 लाखात हा रस्ता पूर्ण होईल आणि जवळपास 2 किलोमीटर ते 2.25 किलोमीटरचा रस्ता हा ह्या निधीमध्ये होईल. उर्वरित रस्ताही पुढच्या टप्प्यात आपल्याला घेता येईल आणि जो रोपळ्याच्या रस्त्याची मागणी केली तोही आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये निश्चितपणाने मंजूर करून दिला जाईल, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. गावात आज मातंग समाजाच्या समाज मंदिराचं सुद्धा भूमिपूजन आहे, समाज कल्याणमधनं त्यालाही 10 लाख रुपये मंजूर आहेत आणि त्याचंही आज उद्घाटन होतंय. आणि आपण आतापर्यंत नारायण चिंचोली गावातल्या सगळ्याच लोकांनी, तात्या असतील, गावातले सगळेच असतील किंवा तुमच्या स्थानिक दोन्ही पार्ट्या स्थानिक लेवलला सोडून वरच्या निवडणुकीला दादांना आतापर्यंत आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे सहकार्य केलंय आणि म्हणूनच कामं ज्या ज्या वेळेस आपण सांगता त्यावेळेस आम्हाला हक्काने ती कामं करण्याशिवाय इलाज नसतो, कारण गावच हक्क पाठीमागं आहे म्हणल्यानंतर गावाने मागणी केली तर ते काम द्यावं लागतं. आणि अशाच पद्धतीनं आपण सगळ्यांनी पुढच्या कालावधीमध्ये आशीर्वाद द्यावेत एवढीच या निमित्ताने सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, संयोजकाचे मनापासून आभार मानून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
माढा मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय बबनदादा शिंदेसाहेब, यांच्या आशीर्वादानं आपल्या नारायण चिंचोली गावामध्ये नारायण चिंचोली ते बाबळगाव या रस्त्याचं भूमिपूजन जिल्हा दूध संघाचे चेअरमन आणि माढा मतदारसंघाचे भावी आमदार आदरणीय रणजितभैया शिंदे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होत आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावातील सर्व मान्यवर मंडळी, या बांधकाम विभागाचे कांबळे साहेब, पंडित साहेब, जाधव साहेब आणि सर्व तरुण सहकारी मित्रांनो, गेल्या जसा आपला माढा मतदारसंघाला नारायण चिंचोली आणि या पंढरपूर तालुक्यातील भाग जोडला गेला त्यावेळेसपासून पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी सुधाकरपंत परिचारक, प्रशांतरावजी परिचारक यांचा आणि दादाचा काय संबंध आहे ते अख्ख्या Maharashtra ला माहीत आहेत. आणि त्यावेळेसपासून भैयासाहेब नारायण चिंचोलीची जनता आपल्या दादांच्या आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि त्याच पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या गावाला झुकतं माप दिलेलं आहे. नारायण चिंचोलीच्या अनेक विकासामध्ये कधी आम्ही फोन केलाय, गेलो आणि माघारी आलो असं आमचं झालेलं नाही. आज या नारायण चिंचोली बाबळगाव रस्त्यावर कोळेकर वस्ती असेल, माने वस्ती असेल, वाघ वस्ती असेल, पाटील वस्ती असेल किंवा ईश्वर वटारची लवटे वस्ती असेल, अशा अनेक लोकांची ये जा या रस्त्यावरून होते. हा रस्ता पुढे जर नारायण चिंचोलीचा बाबळगावला कंटिन्यू झाला तर अनेक शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी किंवा शाळेतल्या मुलांना हा रस्ता उपयोगीचा आहे. तो आज आपण या ठिकाणी 1 कोटी रुपये देऊन या रस्त्याचं डांबरीकरण घेतलेलं आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सरपंच ग्रामपंचायतीच्या वतीनं आपलं मनपूर्वक असा आभार मानतो. त्याचप्रमाणे नारायण चिंचोली ते रोपळे रस्ता आहे, त्या रस्त्यावर बी गुंड वस्ती आहे, पुढं वसेकर वस्ती आहे, हरळे वस्ती आहे. हा दोन गावाला जोडणारे हे जे रस्ते आहेत हे रस्ते भविष्यकाळात आपल्याकडून झाले पाहिजेत आणि आम्हाला तुम्ही करून द्याल अशी या ठिकाणी अपेक्षाही व्यक्त करतो. हा तरुण सगळं वर्ग असेल, राजे ग्रुपच्या माध्यमातून काम करणारी मुलं असतील, ज्येष्ठ सहकारी असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांनी आतापर्यंत आपला कुठलाही शब्द मोडलेला नाही आणि तुम्ही आमचा मोडलेला नाही. आम्ही सर्व गावकरी आपले आभारी आहोत. कोळेकर वस्तीला त्या तांडा योजनेमधून आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत भैयासाहेब, त्याही योजनेचा कुठंतरी विचार व्हावा आणि कोळेकर वस्तीचं सुद्धा काम मार्गी लागावं अशी एक आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आलात आणि आपण आम्हाला या ठिकाणी उद्घाटनासाठी सगळ्या गावकऱ्यांना तुम्ही या ठिकाणी बोलवून पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.